नमस्कार, MA POLITICS चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. पुणे महापालिकेची निवडणूक आता जवळ येऊ लागली आहे. पुणे महापालिकेचे सर्व प्रभागाची रचना ही आता अंतिम झाली आहे. चारचा प्रभाग आणि एका ठिकाणी पाचचा प्रभाग अशा प्रकारची रचना आता ती अंतिम झालेली आहे. आता दिवाळीनंतर आरक्षण पडण्याची शक्यता आहे आणि या आरक्षणानंतर राजकीय फटाके देखील फुटण्याची शक्यता आहे. दिवाळीत फटाक्यांची आतषबाजी होणारच आहे, परंतु राजकीय आरक्षण पडल्यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय फटाकेबाजी म्हणजेच पक्षांतर होण्याचे चिन्ह आहे. विशेषतः अनेक नेत्यांची मुले ही भाजपामध्ये प्रवेश करण्याचे चिन्ह आहे. पुणे महापालिकेची प्रभाग रचना ही भाजपाला अनुकूल झाल्याची चर्चा सर्वत्र आहे. त्यामुळे या प्रभाग रचनेत आपला निभाव लागणार नाही, आपल्या भावी वारसाचे काय होणार या विचाराने अनेक नेत्यांची मुले ही भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. नुकतेच काही दिवसापूर्वी वडगाव शेरीतील एका माजी आमदाराच्या मुलाचा भाजपात प्रवेश होणार अशा प्रकारच्या बातम्या प्रसूत झाल्या होत्या. तशाच प्रकारच्या बातम्या आता दक्षिण पुण्यामध्ये येत आहे. दक्षिण पुण्यामध्ये काँग्रेस आणि भाजप भाजपमध्ये काँग्रेसचे जे अनेक वरिष्ठ राष्ट्र नेते आहेत, आता दक्षिण पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पक्षांतर होण्याची चर्चा आहे. दक्षिण पुण्यामध्ये काँग्रेसचे वरिष्ठ नेते, त्याचबरोबर शिवसेनेचे देखील आणि राष्ट्रवादीचे देखील जे वरिष्ठ नेते आहेत त्यांची मुले आणि काही राष्ट्रवादीतील नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. पर्वती आणि खडकवासला मतदारसंघात या अशा प्रकारचे पक्षांतर होण्याची जोरदार चर्चा आहे. दक्षिण पुण्यामध्ये एका माजी मंत्र्याच्या मुलाने नगरसेवक पदासाठी जोरदार तयारी चालवली आहे, परंतु या माजी मंत्र्याच्या मुलाने त्याच्या कुठल्याही फलकावर तो कुठल्या पक्षांना निवडणूक लढणार हे मात्र स्पष्ट केलेलं नाही. हा नेता देखील, हा नेत्याचा मुलगा देखील भाजपामध्येच प्रवेश करून निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याचबरोबर खडकवासला मतदारसंघामध्ये देखील काही राष्ट्रवादीच्या नगरसेवकांची मुले ही भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. आगामी महापालिका निवडणूक हेच त्यामागचे खरे कारण आहे. याबरोबरच पर्वती मतदारसंघात देखील काही वजनदार काँग्रेस नेत्यांची मुले आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांची मुले देखील नगरसेवक पदावर मिळण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. एकंदरीतच आपल्या राजकीय वारसा निश्चित करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षाच्या नेत्यांची मुले ही भाजपमध्ये पक्ष प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. पर्वती आणि खडकवासला या दोन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्राबल्य आहे आणि या प्राबल्याचाच वापर करून आपल्या मुलांनी नगरसेवक व्हावे या दृष्टीने या नेत्यांनी व्यूहरचना चालवली आहे.
अर्थातच त्याला भारतीय जनता पार्टीतील काही पक्षीय कार्यकर्ते, जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, त्यांनी आता विरोध सुरू केला असला तरी त्यांचा विरोध कितपत टिकतो हे देखील पाहणे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एकंदरीतच दिवाळीनंतर दक्षिण पुण्यामध्ये आणि मध्य पुण्यामध्ये अनेक नेत्यांची मुले ही भाजपात प्रवेश करतील आणि एक जोरदार राजकीय फटाकेबाजी आपल्याला पाहावयास मिळेल अशी चिन्हे आता तरी दिसत आहेत.